Shri Bapusaheb Awtade, Malshiras, जिल्हा सोलापूर व त्यांचे बंधू श्री शंकर अवताडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कृषी पदवीधर हे अनेक वर्षांपासून महाराष्ट्रामधील ऊस तज्ज्ञ मार्गदर्शनानुसार पारंपरिक रासायनिक खत तंत्रज्ञानाप्रमाणे शेती करीत होते. परंतु त्यांना 40 ते 50 टन एकरी ऊस उत्पादन येत असे, खर्च मात्र अफाट होत असे. परंतु 3 महिन्यापासून माननीय श्री नानासाहेब कदम, पोलीस किसान ऊस तंत्रज्ञान मार्गदर्शक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस किसान 4 ड्रम 8,000 रुपये वार्षिक खर्चात एकरी 100 टन ऊस उत्पादन तंत्रज्ञान वापर सुरू केला आणि ऊस उत्पादनामध्ये उंच भरारी ते घेत आहेत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पोलीस किसान ऊस तंत्रज्ञानमुळे त्यांच्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढत आहे, जमीन देखील भुसभुशीत होत आहे. शेतकरी मित्र गांडूळ यांचे प्रचंड प्रमाण वाढत आहे. तसेच पाण्याचा पीएच देखील नियंत्रित राहत आहे. अर्थातच ही किमया घडली आहे पोलीस किसान 4 ड्रम ऊस कृषी तंत्रज्ञानामुळे आणि यशस्वी सुद्धा झाली आहे. माननीय पंतप्रधान यांचे स्वप्न देखील साकार होत आहे, भारतीय शेतकऱ्यांचे उत्पादन दुप्पट करण्याचे.